मी आज दिवसभर हसतोय मी तोंडावर एक आहे कारण महाराजांसाठी एक पहिली राजकीय केस के माझ्यावर जर झाली असेल तर मला खूप आनंद झाला त्याचा <गयाँ> मी सकाळी उठला मला एफ आय आर आला आणि मला खूप बरं वाटलं की महाराजांसाठी मी पहिली केस घेतली महाराष्ट्रात राज माया राजकीय प्रवासात त्याच्यामुळे मला खूप बरं वाटतय आणि विषय असा झाला की काल आम्ही दिघ्याला आणि गोपरसेण्याला शाखे उप उद्घाटनासाठी गेलेलो तेव्हा गजाननजी आमचे जे आहेत गट ते बोलले की एक महाराजांचा पुतळा आहे ज्याला ज्याला चार महिने तो अनेक पक्षांनी आंदोलन करून तो एक बनवलेला पुतळा आहे त्याला एका घाणेड्या कपड्यात त्यांनी गुंडाळून ठेवला तर तुम्ही बघायला तर मी लगेच बोललो हो तर आमचं डिस्कशन होतानाच आमचं झालं की गजाननजी बोलले की आपण बोलताना मला वाटतं की आपण तीन दिवसाचं अल्टिमेटम देऊ आणि चौथ्या दिवशी आपणच त्याचं अनिवार्य उद्घाटन करू तर मी त्यांना विचारलं की मी केलं तर काय तर ते बोलले की केस हो। तो मी बोललो की महाराजांसाठी केस आली तर प्रॉब्लेम काय आजच करून टाकू ना आपण चार दिवसाचं अल्टिमेटम दिलं परत पोलीस प्रोटेक्शन हो वगैरे आजच मला वाटतं की महाराज घाण्याड्या कपड्यात जर गुंडाळून ठेवले तर आजच करून टाकू आणि मला वाटतं की आम्ही ते सगळ्या महाराष्ट्र सैनिकांचं तिकडे जे होते त्यांचं अभिनंदन आणि खूप उत्तम त्यांनी तो कार्यक्रम केला आणि उद्घाटन केलं त्याच्यामुळे मला आणि मला काही इश्यू नाही माझ्या महाराष्ट्र सैनिक सैनिकांबरोबर मला एफ आय आर झाला आणि महाराजांसाठी झाला पहिला त्याच्यामुळे मला खूप आवडतं बरं वाटतं आदित्यजींचा एक तर खूप खूप त्यांचं त्यांचे धन्यवाद की त्यांनी अशी पोस्ट आपली मी आता जस्ट वाचली मी आता त्यांना भेटायला पण चाललोय पण खूप खूप धन्यवाद त्यांचे आणि त्यांना महाराजांसाठी मला वाटतं की प्रत्येक मराठी माणूस हा पेटून उठतो त्याच्यात आपण राजकारण बघत नाही आणि आदित्यजींनी असं तारीफ केली मला खूप आवडलं नाही मला पण कळलं नाही पण चार महिन्यात मला वाटतं की डीसीएम असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील तिकडे एअरपोर्टला गेले एअरपोर्टचं उद्घाटन झालं मला वाटतं की दहीहंडीला गेले अनेक पक्षप्रवेशांना गेले मग महाराजांसाठी तुम्हाला वेळ नाही मिळाली मला हे कळलंच नाही आता पण मला वाटतं की काल आम्ही तिकडे आरती वगैरे गेली संध्याकाळी गजाननजी आणि त्यांच्या आमच्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांनी आता तो पुतळा मला वाटतं गुंडाळून गुंडाऊन ठरत आम्ही तो परत ओपन करू तुमच्या नेत्यांना तुमच्या मंत्र्यांना वेळ घेत नाही ना, म्हणून तुम्ही हे करून ठेवणार तिकडे मला वाटतं की तिकडच्या महानगरपालिकेची जबाबदारी ना, कर हो ना उ, ओपन करा ना मंत्र्यांना वेळ नसेल तर शिवसेनेकडून ठाकरेकडून असं म्हणताय की इतर कामं जे करण्यासाठी तात्काळ मंत्री किंवा मुख्यमंत्री उपलब्ध होता तर महाराजांच्या संदर्भात असं का होत आहे एअरपोर्ट करण्यासाठी तुम्हाला लग्नच पंतप्रधान असतील ते मुख्यमंत्री उपलब्ध होत आहे पण महाराजांच्या संदर्भात दिरंगाई का केली जाईल तसं ठाकरेंच्या शिवसेनेकडून आवाज उपस्थित होता नाही बरोबर आहे तो प्रश्न बरोबर आहे आणि मला वाटतं माझं भाग्य होतं की मला त्या महाराजांच्या पुतळ्याचं अनावर करायला मिळालं की माझ्या भाग्यात होत आणि त्यांचा ऍब्सुल्युटली प्रश्न बरोबर आहे की चार महिने का रखून ठेवलं तुम्हाला वेळ नाही दुसऱ्यांना पाठवा ओपनिंग तर लोक लोकांना तरी दर्शन घेऊ द्या की आता आता पुतळा नाही गुंडाळला त्यांनी आता त्या अख्ख्या त्या चौकाला हे घातलाय कपडा तो पण आम्ही काढू महाराज येते शेवटी लोकांच्या दर्शनासाठी त्यांचं हे झालं पाहिजे कुठेतरी अपमान अपमान झाला ते चार महिने तुम्ही तो कपड्याची परिस्थिती बघितली मला ओके सॉरी पण तुम्ही त्या कपड्यांची परिस्थिती बघितली धूळ धूळ म्हणजे घाण्याड्या परिस्थितीत तो पुतळा ठेवलेला ते फडकं ठेवलेलं ते मला धुताना एवढं बरं वाटत होतं की कुठेतरी काहीतरी आशीर्वाद मिळतो पोलिसांनी तुम्हाला थांबवलं काही वेळ आदित्य ठाकरे जॉब आहे त्यांना मी काय बोलणार नाही कारण त्यांच्यावर पण त्यांच्यावर वरचे अधिकारी असतात त्यांच्या त्याच्यावर मंत्री असतात जे त्यांना जबाबदार असतात ते मी त्यांना काय बोलणार नाही पण हो मी थांबवलं आणि म्हणून मला वाटलं की तीन दिवस तीन दिवसाचं अल्टिमेटम न देता त्याच दिवशी झालं पाहिजे जे पोलीस प्रोटेक्शन वाढलंय तिथलं ते कधीतरी कमी होणार आमच्या पोलीस बांधवांना आम्हाला त्रास घेऊन काही करायचं नाही पण छोटी ते महाराज आहे हो। मुंबई पालिकेची आता एवढी अशी आहे की काही काम अद्याप सुशोभीकरणाचा बाकी आहे त्यामुळे हा प्रा जो परिसर दाखल केलेला आहे लवकरच ते काम पूर्ण झाल्यावरती जो विधिवत अनावरण करणार काय काल आम्ही तो पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर आम्हाला वाटलं नाही काही काम बाकी आणि जर काम बाकी आहे तर चार महिने का थांबलंय झाकून ठेवलाय ना तो असं नाही की तुम्ही पुतळा बांधताय मग काय बाकी आहे तर त्याच्यामुळे हे उगाच कारण मला वाटतं मी मी खपून पण नाही येणार त्याच्यामुळे आम्ही तो जेव्हा पोलीस प्रोटेक्शन कमी होईल आम्हाला पोलिसांवर काही कुठच्याही प्रकारचं प्रेशर टाकायचं नाही पण मला वाटतं महाराज हे महाराज आणि त्यांचं त्यांना असं बांधून थोडं मला आवडणार नाही किंवा कोणालाच आवडणार नाही मला वाटत नाही आम्ही ते लोकांसाठी उघडणार महाराजांचं मला वाटतं की लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कुठेही झाला तरी त्याला असं थांबवून ठेवू आपण शकत नाही हे, हे, हे माझी भावना नाही तर मला वाटत प्रत्येकाची भावना आहे त्याच्यामुळे मी कोणालाही जाब विचारणार नाहीये तुम्हाला चार महिन्यात वेळ नसेल मिळाला तर आम्ही प्रॉब्लेम काय आम्ही क्रेडिट नाही घेतो आम्ही लोकांसाठी फक्त त्यांना उपलब्ध करतोय की त्या महाराजांच्या पुतळ्याची तुम्हाला तुम्हाला दर्शन घेताय

ते काढणार नाही ते तर काढूच नाही आम्ही मी आता भेट वेगळ्या विषयासाठी घेतोय त्याच्यामुळे हा विषय नाही मला तर जस्ट कळलं की त्यांनी मायाटी दिल्या तर तो, तो विषय पण आम्ही बोलू पण ह्या विषयासाठी भेट भेट नाही

नाही आमचं काम चालू आहे अनेक विद्यार्थी संघची पण मुलं मुली आहेत ज्यांची इच्छा आहे मी साहेबांकडे संपूर्ण लिस्ट देणार त्याच्यामुळे आमचं काम त्याच्यावर चर्चा चालू आहे आणि ते बघू येतं कसं नाही नक्कीच मिळणार नक्कीच मिळणार आणि त्या प्रकारचं काम पण चालू प्रत्येकी दोन्ही पक्षामध्ये मला वाईट ते वरिष्ठांना माहिती